तूळ राशीच्या व्यक्तींचं लव्ह लाईफ कसं असेल? लव्ह लाईफ, तुमचं प्रेमजीवन, तुमची प्रिय व्यक्ती, सोलमेट, थर्ड पर्सन, जे काही आत्ता तुमचं चालू आहे, जी व्यक्ती आत्ता आहे तुमच्या संपर्कात, तुमच्या आयुष्यात, असं तुमचं प्रेमजीवन कसं आहे? तूळ राशीच्या व्यक्तींचं प्रेमजीवन जुलै महिन्यातलं कसं असणार आहे? काय ऊर्जा आहे, काय परिस्थिती आहे, काय एनर्जी आहे? Inner peace, manifestation, life purpose, sexual freedom, intimacy, the gardener, compatibility, dating, self respect. तूळ राशीच्या व्यक्तींचं एक मी व्हिडिओ टाकला या व्हिडिओच्या आधी की तुमची ऊर्जा परिस्थिती काय असेल, नक्की बघा तो व्हिडिओ. त्याच्यामध्ये सेम हीच एनर्जी आहे. प्रेमजीवनामध्ये तुम्ही स्वतः तुमचा स्वतःचा आदर, स्वतःचा मान पहिल्यांदा राखायला शिका. तुम्हीच आधी तुमचा मान राखा, स्वतःवर प्रेम करा, आधी मी. आणि काय करायचं आहे तुमच्या आयुष्य, अजून काहीच नाही का? मी त्या रीडिंगमध्ये सुद्धा आलेलं आहे. तुम्ही अतिशय मेहनत घेताय, कष्ट करताय, पण एक असं स्त्री व्यक्तिमत्व, असं व्यक्तिमत्व आहे की त्याच्यामुळे तुमचं फॅमिली लाईफसुद्धा डिस्टर्ब होऊ शकतं. फॅमिलीमध्ये पण त्याचा, हो, त्याचं पडसाद फॅमिलीमध्ये तर पडणारच ना, मग कामामध्ये सुद्धा अडथळा होतोय त्याचा. तर ते होऊन देऊ नका. तुमच्या जबाबदाऱ्या आहेत, काही कर्तव्य आहे, तुम्ही काय केलं पाहिजे. फक्त एवढंच आहे का लव्ह लाईफच आहे का तुमच्या आयुष्यामध्ये? तर नाही. तुम्हाला तुमच्या कामाकडे पण जास्त लक्ष दिलं पाहिजे. काही विद्यार्थी आहेत की हा व्हिडिओ बघतायत, तर तुमचं वय आत्ता अभ्यासाचं आहे, अध्ययनाचं आहे. तुमच्या स्वप्नांमध्ये, तुमच्या इच्छा अपेक्षांमध्ये या गोष्टी येता कामा नयेत, याचा अडसर अडथळा होता कामा नये, याचं नक्की याच्याकडे लक्ष द्या की तुम्हाला हे बघायचं आहे की ही गोष्ट सोडून मला आणखीन काय करायचं आहे माझ्या लाईफमध्ये, हे तुम्हाला समजणं खूप महत्त्वाचं आहे. आणि एक अशी एनर्जी आली आहे की फॅमिलीची एनर्जी, फॅमिलीसाठी ज्यांचं वैवाहिक जीवन आहे, तर तुम्ही खूप मन लावून काम करताय, अतिशय कष्टाळू व्यक्तिमत्व आहे, मान्य आहे, पण ते करताना तुमच्या स्वतःच्या फॅमिलीला पण वेळ देणं महत्त्वाचं आहे, तुमच्या जोडीदाराला वेळ देणं महत्त्वाचं आहे. तर या महिन्यात तुम्ही तुमच्या जोडीदाराला नक्कीच वेळ द्याल, तो दिला पाहिजे थोडासा वेळ.
आणि जी एनर्जी मगाशी आली होती तीच एनर्जी आहे. एक असं व्यक्तिमत्व आहे प्रेम लाईफ म्हणजे काही काही जणांचं व्यक्तिमत्व असं आहे की फक्त तुमच्याबरोबर मैत्री व्हावी, तुमच्याकडून काहीतरी गोष्टी काढून घ्याव्यात म्हणून एक वेगळा चेहरा दाखवला आहे, एक वेगळा स्वभाव की जो खरा स्वभाव नाहीच आहे त्या व्यक्तीचा, असं फक्त दाखवलं आहे तुम्हाला का तर तुमच्याबरोबर व्यक्ती व्हावी म्हणून. म्हणजे तुला जे आवडतं आहे ना तेच मला आवडतं, तू जसा आहेस किंवा तू जशी आहेस ना तसाच मी आहे किंवा तशीच मी आहे. हे एक असं थोडंसं भुरळ पाडण्यासाठी म्हणतो ना आपण की दाखवतात. नाही, जे तुला तुझ्या माझ्या आवडीसारखे आहेत, तुझे माझे विचार चांगले आहेत, चांगले म्हणजे असे एक आहेत, असं थोडंसं असं दाखवायचं की तू आणि मी किती एकरूप आहोत. पण ॲक्च्युअल रिअल परिस्थितीमध्ये तसं नाही आहे, खूप वेगळी परिस्थिती आहे. ही दोन एकदम वेगळी व्यक्तिमत्व आहेत, तर ते बघण्याची खूप गरज आहे. त्याच्यासाठी मॅनिफेस्टेशन करा. तुमचं मन हे ब्रह्मांड नक्कीच तुम्हाला सांगतील की खरं काय आहे ते. अतिशय सुंदर आणि खूपच छान एनर्जी. तूळ राशीच्या लोकांनी नक्की मला कमेंट करा तुमची एनर्जी काय आहे. खूप सुंदर एनर्जी आहे तुमची.